महाराष्ट्र में रहना पड़ेगा तो marathi बोलना पड़ेगा.
मग तू marathi का नाही बोलत? आधी marathi बोलतो, नंतर हिंदी बोलतो, हा काय नियम आहे? हा एटीट्यूड से बात मत करो सर, एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं मैं एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ.
हाँ, तो आराम से बात कर फिर। क्या बता रहा है उसको? marathi नहीं आता तो क्या करेगा फिर?
क्या बता रहा हूँ? पहले marathi बोलता है, फिर हिंदी बोलता है. क्या बता रहा हूँ?
marathi नहीं आता तो क्या करेगा फिर?
पहले marathi बोलता है, फिर हिंदी बोलता है, हिंदी बोलता है, फिर हिंदी बोलता है.
क्या करेगा फिर?
A few moments later.
कान पकड, अरे कान पकड, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. marathi माणसाची marathi माणसाची माफी माग.
सॉरी बोला.
मराठी माणसाची माफी माग. कान पकड, कान पकड, बोल.
राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी मुंबईतील डीमार्टच्या एका कर्मचाऱ्याला मराठीत बोलत नसल्याच्या कारणावरून कथितरित्या झापड मारली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. ही घटना अंधेरी पश्चिम येथील वर्सोवा डी-मार्ट स्टोअरमध्ये घडली. अंधेरीतील वर्सोवा येथे एका marathi भाषिकाने डीमार्टच्या कर्मचाऱ्याला मराठीत बोलण्यास सांगितले. त्यावेळी त्या कर्मचाऱ्याने marathi भाषा येत नाही, काय करणार तू, तू marathi शिकवायला आला आहेस का, असे उद्धट उत्तर दिले. तसेच तुला जे करायचे आहे ते कर असेही म्हटले. मिळालेल्या माहितीनुसार ज्याने ग्राहकासोबत वाद घातला होता त्या कर्मचाऱ्याला आणि त्याच्या ज्युनियरला marathi बोलता येत नव्हते. मात्र संबंधित ग्राहक हा मनसेचा पदाधिकारी होता, त्यामुळे त्याने इतर पदाधिकाऱ्यांना बोलवून मनसे स्टाईलमध्ये गोंधळ घातला. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. चला तर मग बघूया हा व्हिडिओ.
महाराष्ट्र में रहना पड़ेगा तो marathi बोलना पड़ेगा.
हाँ
मग तू marathi का नाही बोलत? आधी marathi बोलतो, नंतर हिंदी बोलतो, हा काय नियम आहे? हा नियम काय हा?
हाँ, इधर हिंदी आता तुमको?
हिंदी नाही येत तो फिर म्हणजे तकलीफ क्या मतलब?
तो फिर क्या तकलीफ है? क्या दिक्कत है?
दिक्कत क्या मतलब?
नहीं marathi आता मेरे को, नहीं आता marathi, क्या करेगा फिर?
क्यों नहीं आता है?
क्या करेगा?
क्यों नहीं आता है? तो marathi में बात करो ना तुम.
क्या करेगा?
क्या करेगा मतलब?
क्या करेगा फिर? marathi नहीं आता तो क्या करेगा?
रिसीविंग लेना है कि नहीं लेना है? लेना है कि नहीं लेना है?
तो रिसीविंग देने है, क्या करने है? marathi सिखाना है मेरे को?
रिसीविंग marathi सिखाना है मतलब? इतना एटीट्यूड से बात मत करो सर, एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं मैं एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ.
क्या कहा? हाँ, तो आराम से बात कर फिर। तो क्या बता रहा है उसको? marathi नहीं आता तो क्या करेगा फिर?
क्या बता रहा हूँ? पहले marathi बोलता है, फिर हिंदी बोलता है. पता है क्या मैं कौन है?
कौन है?
कौन है पता है? मैं मनसे का अध्यक्ष है, मैं नवी मुंबई का.
कौन है? कौन है? नहीं आता marathi, क्या करेगा फिर?
नहीं आता है ना? ठीक है, ये बात याद रखूंगा मैं.
नहीं आता marathi.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र सर, मी धनराज बोलतोय. आपलं वर्सोवा डीमार्टमध्ये एक मॅनेजर आहे का कोणी माहिती नाही, तो बोलतोय मला marathi येत नाही, marathi आली तरी मी बोलणार नाही, marathi बोलायला तो नकार देतोय आणि मी त्याला बोलतोय तर तो डायरेक्टली माझ्यावरती ॲटिट्यूडने बोलतोय. काय करायचं काय नाही तर तुम्ही बघा, मी व्हिडिओ ग्रुपला सेंड करतोय. जय महाराष्ट्र.
कान पकड, अरे कान पकड, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. marathi माणसाची marathi माणसाची माफी माग, माग.
पकड कान, कान पकड,
एकच बसला बाई, खूप बसेल. लवकर कान पकड, कान पकड, अरे कान पकड,
कान पकड.
तुला ते कळत नाही का? सॉरी बोल, चल, उद्या माझ्या काय
पकड.
खाली कर, पकड खाली.
खालती बस आणि एवढं
मराठी माणसाची माफी माग.
लवकर, अजून फुटशील अजून. कान पकड के सॉरी बोल.
मराठी माणसाची माफी माग.
कान पकड, कान पकड, बोल. राजसाहेबांची सॉरी आणि मराठी माणसाची सॉरी माग.
मराठी बोलत नाही, जे करायचं ते कर.
इथे राहायचं ना तर मराठी शिकायचं.
मराठीत बोल. मी माफी मागतो, मराठी माणसाची माफी मागतोय बोल.
वन टू थ्री.
मराठी माणसाची मी माफी मागतो बोल.
राजसाहेबांची मी माफी मागतो
राज ठाकरे साहेबांची बोल, मी माफी मागतो.
आणि पुढे मी मराठी शिकीन.
यापुढे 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 मराठी माणसांचा मी भाषेचा बोल बोल मराठी भाषेचा मी सन्मान करीन. याच्या पुढे मराठी शिकीन शिकीन शिकीन.
सीख रहे फिर उसको वो सिखा रहा है तो तेरे को क्या तकलीफ हो रहा है?
हा, कळलं का?
क्या बात करने का तकलीफ? तो फिर कैसा हुआ? तेरा पूरा वीडियो है हमारे पास, समझा क्या? तू भी बोल.
आप बताओ, आप बताओ. एक सेकंड, एक सेकंड, क्या हुआ था मेरे को बताओ. ठीक है, चलो मैं बोलता हूँ, मैं मानता हूँ मेरी गलती हुआ, मैं आपसे माफी मांगूंगा अगर मेरा गलती रहेगा तो. खाली बोलो मैंने क्या किया. मी फक्त सांगतो, मी तुला काय केलं, फक्त मला एवढं उत्तर दे भाई. तुला काय बोललो मी?
मराठी
मराठीत बोल
मराठीत बोल बोला ना तुला.
मराठी शिक, तू शिक मराठी.
बोललो का नाही?
व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा पूर्ण प्रकरण कळलेलं असेल, तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.